मित्रांनो, तुम्हाला clutch सोडताना त्रास होतोय का? म्हणजे clutch सोडताना गाडी बंद पडते का? किंवा half clutch करायचा की full clutch करायचा, कोणत्या वेळेला काय करायचं, half clutch म्हणजे नेमकं काय, असे काही जर का प्रश्न पडत असतील गाडी सुरुवातीला आपण जेव्हा शिकतो तेव्हा ह्या प्रश्नांची सर्रास उत्तरं आपल्याला माहिती नसतात किंवा कन्फ्युजन असतं. बरेच जण आपल्याला सांगतात की बुवा half clutch करू नको, half clutch केल्यानंतर गाडीची clutch plate खराब होते, म्हणजे नेमकं काय होतं? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, आपण बघत आहात Car World Marathi channel आणि सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया प्रॅक्टिकली clutch केव्हा केव्हा वापरायचा असतो. Clutch म्हणजे नेमकं काय? तर clutch म्हणजे इंजिनची जी पॉवर असते ती जी पॉवर आहे आणि आपले जे व्हील्स आहेत, चाकं आहेत, त्याच्यामधलं कनेक्शन म्हणजे clutch. म्हणजे आपल्याला पॉवर डिस्कनेक्ट करायची आहे की पॉवरचा सप्लाय चालू ठेवायचा आहे व्हील्सला, हे clutch ठरवतं. जेव्हा आपला clutch हा दाबलेला असतो पूर्णतः, पूर्णपणे जेव्हा आपण clutch प्रेस करतो त्यावेळेला इंजिनची जी पॉवर आहे ती डिस्कनेक्ट होते व्हील्सपासून. क्लचचा वापर केव्हा करायचा आहे? सगळ्यात पहिले सिंपल भाषेमध्ये आपल्याला जेव्हा जेव्हा गिअर बदलायचा आहे तेव्हा आणि तेव्हाच आपल्याला क्लचचा वापर करायचा आहे. Clutch हा फक्त मॅन्युअल गाड्यांमध्ये असतो. तर आता गाडी माझी न्यूट्रलमध्ये आहे, हँडब्रेक मी रिलीज केला आहे, clutch पूर्ण दाबला आहे, ब्रेकवरती मी पाय ज जस्ट एक ठेवलेला आहे, मी प्रेस अजिबात केलेला नाही, तुम्ही बघू शकता. आणि आता कारण गाडी माझी सरळ आहे ना म्हणून आता मी clutch हळूहळू सोडतो आणि गाडी पुढे जायला लागेल माझी. ठीक आहे, clutch हळूहळू सोडला, गाडी पुढे गेली, मूव्ह व्हायला लागली. Clutch हळूहळू का सोडला? कारण पहिल्या गिअरमध्ये आपल्याला clutch हा हळूहळू सोडायचा आहे आणि दुसऱ्या गिअरपासून आपल्याला थोडासा स्पीड वाढवला तरी चालतो, पण दुसऱ्या गिअरच्या नंतरसुद्धा जेव्हा आपण गिअर चेंज करतो तेव्हासुद्धा clutch आपल्याला एकदम झटक्यात असा नाही सोडायचा आहे, थोडासा स्पीड वाढू शकतो. म्हणजे पहिल्या गिअरमध्ये आपण जेवढा हळूहळू सोडतो त्याच्यापेक्षा थोडासा फास्ट आपण सोडू शकतो, पण एकदम फास्ट नाही सोडायचं. जर का तुम्ही एकदम फास्ट सोडलात तर तुम्हाला झटके लागू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला जर्क्स बसायला नको असतील तर आपल्याला गिअर शिफ्ट केल्यानंतर clutch जो आहे तो हळूहळू रिलीज करायचा. असा बघू शकता तुम्ही. आता मी थर्ड गिअर टाकला आणि clutch हळूहळू सोडला. आता समजा मला गिअर डाऊन शिफ्ट करायचा आहे, थर्डवरनं सेकंड टाकला आणि मी हळूहळू clutch सोडला, तर थर्ड गिअर टाकतो मी समजा, तरी हळूहळू सोडला. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, क्लचचा जो वापर आहे तो आपल्याला डाव्या पायाने करायचा आहे, बरोबर? कारण आपल्याला clutch आणि ब्रेकचं कोऑर्डिनेशन लागतं, पण clutch आणि ॲक्सिलरेटरचं कोऑर्डिनेशन कधीच लागत नाही. फक्त एका सिच्युएशनमध्ये आपल्याला clutch आणि ॲक्सिलरेटरचं कोऑर्डिनेशन लागू शकतं, ते म्हणजे तुम्ही बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये आहात.
किंवा ज्या पूर्वीच्या काळच्या गाड्या होत्या, थोड्या जुन्या, म्हणजे कधी सात आठ वर्षापूर्वीच्या गाड्या ज्याच्यामध्ये फ्युएल इंजेक्शन नावाचा प्रकार फार कमी होता, त्या गाड्यांमध्ये ना आपल्याला क्लच आणि ब्रेकवरती गाडी उठवता येत नाही. किंवा तुम्ही अगदी चढामध्ये गाडी थांबवलीत आणि तुम्हाला गाडी उठवायची, त्यावेळेला तुम्हाला क्लच आणि ॲक्सिलरेटर एकदम असं थोडंसं सिंक्रनायझेशन करायला लागतं, जे तुम्हाला लगेचच येणं अपेक्षित नाही आहे, थोडासा वेळ लागतो, त्याला प्रॅक्टिस लागते. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे क्लच तुम्ही अतिशय मिनिमलिस्टिक यूज करायला पाहिजे. आता मी गाडी न्यूट्रल केली कारण सिग्नल आहे, आता मी क्लचवरती पाय दाबून नाही ठेवणार, अननेसेसरीली आपल्याला क्लच दाबायचा नाही. न्यूट्रल केली, हँडब्रेक ओढला, सरळ पाय बाजूला गेला. क्लच जो आहे हा कायम पूर्ण प्रेस करायचा आहे. हाफ क्लचमध्ये आपल्याला गाडी चालवायची नाही. हाफ क्लचमध्ये गाडी चालवल्यानंतर काय होतं, आपल्याला ज्या दोन प्लेट्स असतात, एक clutch plate असते आणि एक व्हीलचं प्लेट असते. तर जेव्हा आपण क्लच प्रेस करतो त्यावेळेला हे असं चिकटलेले असतात त्या दोन्ही प्लेट्स. जेव्हा क्लच प्रेस करतो त्यावेळेला काय होतं, असं ते इंजिन त्या ज्या दोन प्लेट्स आहेत त्या अशा वेगळ्या होतात आणि इंजिनचा जो फ्लो आहे व्हीलकडे जाणारा तो थांबतो. म्हणजे काय होतं, व्हील्स जेवढी मोशनमध्ये असतील तेवढीच पुढे जाऊ शकतात. आणि आपण मग त्यावेळेला गिअर चेंज करतो. गिअर चेंज केल्यानंतर काय होतं, परत आपण क्लच रिलीज करतो. क्लच रिलीज केल्यानंतर परत ते लॉक होऊन जातं, म्हणजे काय, परत पॉवर येते आणि व्हीलला पॉवर मिळते. तर आपल्याला अवॉइड काय काय करायचं आहे, क्लच हाफ क्लच केला समजा, जे मी तुम्हाला सांगत होतो हाफ क्लच करणं अवॉइड करायचं आहे. हाफ क्लच केला म्हणजे काय होतं माहिती आहे, धड ना सुटला आहे, धड क्लच धड ना पूर्ण प्रेस आहे, असा अर्धवट असा घासत राहतो आणि असं घासत राहतं, त्याच्यामुळे पॉवर येते जाते येते जाते. अशा सिच्युएशन्समध्ये clutch plate खराब होते. हाफ क्लच करणं हे अजिबात रेकमेंडेड नाही आहे, ते ह्याच कारणासाठी. clutch plate जर का खराब झाली तर ती अशी घर्षण होऊन होऊन अचानक तुमचं रन टाईममध्ये डिस्कनेक्टच होईल, गाडी न्यूट्रलमध्येच राहील, म्हणजे तुम्हाला गिअरच चेंज करता नाही येणार. इमॅजिन करा, clutch plate तुमची उडाली म्हणतात, म्हणजे काय होतं, तुमचं डिस्कनेक्ट होऊन जाते गाडी, म्हणजे या ज्या प्लेट्स आहेत त्या तुम्ही जेव्हा क्लच रिलीज करता तरी पण ते जुळत नाही, म्हणजे काय होतं, गाडीचं गिअरच पडत नाही आणि हे रन टाईममध्ये होतं. त्याच्यामुळे हाफ क्लच करणं आपल्याला अवॉइड करायचं आहे. आता मी बघा क्लचवरून पाय पूर्णपणे काढलेला आहे. क्लचवरती आपण इवन गाडी चालवत असताना सुद्धा पाय असा अर्धवट रेस्ट नाही करायचा आहे. तुमच्याकडे जर का जागा असेल इकडे असं, हा याला म्हणतात डेड पेडल. डेड पेडल म्हणजे काय, डाव्या साईडला जागा असते जस्ट एक ठेवायला पाऊल आपलं, तर असं काही जागा असेल तर इकडे ठेवा. हायवेवरती जेव्हा तुम्ही एका स्पीडला कॉन्स्टंटली चालवताय त्यावेळेला पाय इकडे ठेवा. जर का तशी जागा नसेल तर पाय सरळ मागे ठेवा. आता मी पहिला गिअर टाकतो, कारण आता गिअर हे आपलं सिग्नल सुटणार आहे आणि मी क क्लच पूर्ण प्रेस केलेला आहे आणि आता मी हळूहळू क्लच सोडला, कारण पहिल्या गिअरमधनं गाडी उचलतोय म्हणून. ॲक्सिलरेटर दिला थोडासा, आपल्याला हळूहळूच जायचं आहे. मी क्लच पूर्ण दाबला आणि ब्रेक केला, मी हाफ क्लच नाही केला आहे अजूनही. क्लच एक तर तुम्ही पूर्ण सोडा किंवा पूर्ण दाबा, तुम्हाला अर्धा ठेवायचाच नाही अजिबात. तसा केला तर तुमचं, मी जसं म्हटलं तसं क्लच प्लेटला धोका आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो, जेव्हा आपल्याला गाडी थांबवायची असते त्यावेळेला क्लच आधी दाबायचा आहे की ब्रेक आधी दाबायचा आहे. <clears throat> तर त्याचं उत्तर असं आहे, जर का तुम्ही जास्त हाय स्पीडमध्ये असाल, म्हणजे आता तुम्ही हायवेवरती गाडी चालवत आहे आणि तुम्हाला गाडी अचानक बंद करायची, म्हणजे थांबवायची, काहीतरी मध्ये आलं, तर त्यावेळेला तुम्हाला ब्रेक दाबायचा आणि त्याच्या पुढच्या क्षणाला क्लच दाबून गिअर डाऊनशिफ्ट करून तुम्हाला पटकन तो गिअर अप्लाय होण्यासाठी क्लच पटकन एका सेकंदातच, म्हणजे त्या हे सगळं एक ते दोन सेकंदात व्हायला हवं, सोडायचं आहे सुद्धा क्लच. तेव्हा जेव्हा तुम्ही क्लच सोडाल तेव्हाच तो गिअर अप्लाय होईल. त्याच्याकरता तुम्हाला पटकन ब्रेक दाबायचा आहे आधी, तेवढ्यातच तुम्हाला गिअर डाऊनशिफ्ट करायचा आहे आणि तेवढ्यातच तुम्हाला क्लच रिलीज करायचा आहे. गिअर डाऊनशिफ्ट केला म्हणजे गिअर अप्लाय झाला नाही. गिअर डाऊनशिफ्ट करून क्लच तुम्ही सोडलात की मग गिअर अप्लाय झाला, हे कायम लक्षात ठेवायचं आहे. तर तुर्तास तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की क्लच प्रेस केला म्हणजे गाडी फ्री आहे, गाडीचे व्हील्स आहेत ते फ्री आहे. गाडीच्या व्हील्समध्ये जेवढी पॉवर आधी होती, मोशन जेवढं होतं तेवढं ते राहणार आहे चालू. तुम्हाला गाडीचे गिअर परत अप्लाय करण्यासाठी तुम्हाला क्लच परत रिलीज करावाच लागेल. म्हणजे काय होतं, गाडी गिअरमध्ये येते, गाडी न्यूट्रल नाही आहे, गाडी फ्री नाही आहे. इंजिन कंट्रोल करणार आहे, व्हील्स किती, तुम्हाला व्हील्सची पॉवर किती आहे, व्हील्स किती फिरले पाहिजे ते इंजिन कंट्रोल करणार आहे आणि तेच अपेक्षित आहे. जेव्हा आपण गिअर बदलतो तेव्हाच आपल्याला क्लच वापर वापरायचा आहे. क्लच वापर करताना पूर्ण क्लच प्रेस केला गेला पाहिजे. क्लच पूर्ण प्रेस केला जाण्यासाठी आपली सिटिंग पोझिशन ही अतिशय योग्य असायला हवी. सुरुवातीला आपल्याला एक प्रश्न पडतो, बरेच जण शिकवणारे ट्रेनिंग स्कूल्समध्ये वगैरे आपल्याला सांगतात बायटिंग पॉईंट आला की तुम्ही ॲक्सिलरेटर द्या. तर ते बायटिंग पॉईंट म्हणजे काय नेमकं, तर आपली गाडी जेव्हा आपण चालू करतो, जे मी जसं की म्हटलं सात आठ वर्षापूर्वीच्या ज्या गाड्या आहेत ज्याच्यामध्ये फ्युएल इंजेक्शन व्हायचं नाही, त्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमध्ये काय व्हायचं, क्लच सोडून फक्त गाडी पुढे नाही जायची, आपल्याला ॲक्सिलरेटर देणं आवश्यक होतं त्याच्यामध्ये. म्हणजे काय तर पॉवर बरोबर फ्युएल पण देणं आवश्यक होतं. जसं की मी तुम्हाला म्हटलं फ्युएल इंजेक्शन होत नाही आहे तर आपल्याला फ्युएल प्रोव्हाइड करायला लागेल. मग त्या केसमध्ये आपल्याला क्लच आपण आणि ब्रेक असं एकदम दाबून ठेवायचो आणि क्लच सोडताना आपण जसं क्लच सोडतो तसं गाडी पुढे जायचा प्रयत्न करते आणि जेव्हा ब्रेक केलेला असतो त्याच्यामुळे गाडी पुढे जाऊ नाही शकत. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, एक जण एक गाडी ओढतोय पण दुसऱ्यांनी थांबवून ठेवली आणि तो जो पॉईंट असतो ना की आता गाडी पुढे सरकायचा प्रयत्न करते पण एकाने थांबवून ठेवली, त्याला म्हणतात बायटिंग पॉईंट. आणि त्याच मोमेंटला तुम्हाला ब्रेकवरून पटकन पाय काढून ॲक्सिलरेटरवरती हलकासा पाय ठेवायचा आहे. पण मी तुम्हाला जसं जसं की म्हटलं, हे सगळं पूर्वीच्या गाड्यांमध्ये आवश्यक होतं, आत्ताच्या गाड्यांमध्ये हे अजिबात आवश्यक नाही आहे, कारण आताच्या गाड्यांमध्ये फ्युएल इंजेक्शन नावाचा प्रकार असतो. आता समजा आपल्याला गाडी ट्रॅफिकमध्ये चालवायची आहे तर आपण काय करतो, बंपर टू बंपर ट्रॅफिक असेल त्यावेळेला हाफ क्लच करतो, ब्रेक करतो, ॲक्सिलरेटर करतो. हे ह्या तिन्ही गोष्टी सगळ्यात अवघड हीच गोष्ट आहे, बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं, कारण आपल्याला त्यावेळेला पुढचा अंदाज नसतो एकतर नवीन आपण असताना, आणि क्लचचा पण अंदाज नसतो, तर गाडी बंद पडू शकते किंवा गाडी मागे जाऊ शकते जर का फ्लायओव्हर वगैरे असेल आणि तिथे ट्रॅफिक झालेलं आहे तर त्या केसमध्ये काय होतं, आपण क्लच जेव्हा प्रेस करतो ना त्यावेळेला गाडी फ्री होते ना आणि गाडी तिरपी असते, त्याच्यामुळे काय होतं मागे जाते गाडी. त्या अशा ठिकाणी गाडी चालवताना नेमकी काय खबरदारी घेतली पाहिजे, एक तर मी हे सजेस्ट करीन तुम्हाला, बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये जेव्हा आपण सुरुवातीला गाडी चालवतो त्यावेळेला तुम्ही थोडंसं अंतर ठेवा, म्हणजे पुढची गाडी गेल्यानंतर लगेच जाऊ नका. पुढची गाडी गेल्यानंतर थोडं एक तुमची अख्खी गाडी मावेल एवढं अंतर गेलं की मगच तुमची गाडी चालू करा पुढे जायला, म्हणजे तुम्हाला तेवढा वेळ मिळतो, थोडंसं अंतर मिळतं आणि ते तेवढं अंतर मिळाल्यानंतर तुम्हाला गाडी चालवणं थोडंसं सोपं पडतं. तुमचा क्लच जो आहे तो तुम्हाला कसा सोडायचा आहे हे मी तुम्हाला आता दाखवतो. आता बघा, समज समजा इकडे मला एकदम हळूहळू गाडी पुढे न्यायची, मी क्लच आणि ब्रेकवरती पाय ठेवलेला आहे, गाडी पहिल्या गिअरमध्ये आहे. आता मी एकदम किंचित एक इंच मला गाडी पुढे न्यायची, तर मग मी काय करणार आहे, ब्रेकवरती माझा पाय जो आहे तो ठेवलेलाच आहे, तो मी काढला, गाडी पुढे गेली, परत ब्रेक केली, क्लच पूर्ण दाबला. मला मी जेव्हा ब्रेक केलेली आहे गाडी त्यावेळेला मी क्लच पूर्ण दाबायचा आहे, मला काही गरज नाही आहे हाफ क्लच करायची, कारण माझी गाडी एका ठिकाणी उभी राहायला हवी. आता मग अजून थोडीशी पुढे जायला हवी, थोडीशी मी परत क्लच सोडला, परत मी स्टेअरिंग व्हीलनी ॲडजस्ट केलं आणि परत ब्रेक सोडला, गाडी थांबवायची, परत क्लच दाबून ब्रेक दाबला. गाडी स्लो असताना म्हणजे ट्रॅफिकमध्ये असताना कायम तुम्ही पहिले क्लच दाबा आणि मग ब्रेक करा, नाहीतर मग काय होईल ना, गाडी बंद पडेल. गाडी आपल्याला एकदम स्मूथ वाटली पाहिजे चालवताना. पुन्हा पुन्हा तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवतो. समजा परत थोडीशी पुढे न्यायची, क्लच सोडला, ब्रेकवरून पाय काढला, गाडी थोडी पुढे गेली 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 गेली, गाडी थांबली पुढची, क्लच दाबला, ब्रेक दाबला, गाडी थांबली. ह्या पद्धतीने तुम्हाला गाडी चालवायची. गाडी समजा आता सरळ रस्त्याला आहे आणि पूर्ण ट्रॅफिक जॅम तुम्हाला दिसतंय किंवा सिग्नल लागला, तर मी काय करणार, गाडीचा प पहिला गिअर आहे तो सरळ न्यूट्रल करणार, दोन्ही पाय मागे घेणार, हँडब्रेक ओढणार आणि मागे घेणार. हँडब्रेकचा वापर अतिशय करणं महत्त्वाचं आहे, कारण काय आहे, हँडब्रेकसारखी दुसरी मस्त गोष्टच नाही, मी तुम्हाला सांगतो. हँडब्रेक ओढला म्हणजे मागची चाकं लॉक झाली, आपली गाडी कितीही चढ असेल तरी मागे जाणारच नाही आहे.
मग आता तुम्हाला गिअर बदलायचा असेल, गाडी चालू करायची असेल, त्यावेळेला तुम्ही पटकन मग क्लच दाबा, ब्रेकवरती पाय ठेवा, पहिला गिअर टाका, हँडब्रेक सोडा आणि मग परत तसंच क्लच हळूहळू सोडा, ब्रेक सोडा, तेव्हाच इकडे पाय घ्या असा ॲक्सिलरेटरवर. म्हणजे समजा चढ असेल त्यावेळेला मग तुम्हाला हा पाय सोडला, हा पाय दाबला, हा पाय सोडला, हा पाय दाबला असं करता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला क्लच ऑपरेट करायचं आहे. पुन्हा एकदा आपण रिकॅप करूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं. हाफ क्लच कधीही करायचा नाही आहे, आपल्याला कायम फुल क्लच करायचा आहे. जेव्हा क्लच पूर्ण प्रेस करतो त्यावेळेला आपण इंजिनची पॉवर जी आहे ती डिस्कनेक्ट करतो व्हील्सपासून. पहिल्या गिअरमधून आपण जेव्हा क्लच सोडतो, पहिला गिअर टाकून जेव्हा क्लच सोडतो तेव्हा अतिशय हळूहळू क्लच सोडायचा आहे आपल्याला. आणि दुसऱ्या गिअरपासून जेव्हा आपण क्लच सोडतो तेव्हा हळूहळू सोडायचा आहे, अतिशय हळूहळू सोडण्याची गरज नाही. ट्रॅफिकमध्ये किंवा बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये आपल्याला क्लच आणि ब्रेकचा वापर करायचा आहे, तेव्हा सुद्धा आपल्याला हाफ क्लच करायचा नाही आहे. बायटिंग पॉईंट ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जुन्या यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळतील किंवा जुन्या गाड्यांमध्ये बायटिंग पॉईंट वगैरेची आवश्यकता असते ते समजून घेण्याची. पण तुमची गाडी जर का अलीकडची असेल, हल्लीची तीन चार वर्षातली, तर तुम्हाला ह्याची गरज नाही. माझी स्वतःची गाडी तीन वर्ष जुनी आहे, पण ह्यालासुद्धा फ्युएल इंजेक्शन व्यवस्थित प्रमाणात आहे, त्यामुळे मलाही गाडी उठवताना, अगदी चढातसुद्धा उठवताना गाडी मला ब्रेक आणि क्लचवरती गाडी उठते फर्स्ट गिअरमध्ये, मला ॲक्सिलरेटर द्यावा नाही लागत, मला फ्युएल सप्लाय करावा लागत नाही. <clears throat> आता तुम्ही बघितलं बाई एक अचानक आली आणि माझं नॅचरली काय झाली ॲक्शन, पटकन मी ब्रेक दाबला आणि क्लच करून गाडी खा डाऊन शिफ्ट केली. आता बघा आपली गाडी तिरपी उभी आहे, बरोबर, त्याच्यामुळे मी आत्ता अशा सिच्युएशनमध्ये माझे फर्स्ट गिअर आहे, आत्ताच मी आलो आहे म्हणून क्लच आणि ब्रेक दोन्ही मी दाबलेलं आहे. तर मागे माणूस आहे म्हणून नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं, पण आता मी न्यूट्रल करतो, हँडब्रेक ओढतो आणि आता मी दोन्ही पाय मागे घेणार. आता ह्या सिच्युएशनमधनं जेव्हा गाडी उचलायची आहे त्यावेळेला मी कशी उचलतो ते बघा. त्यावेळेला सुद्धा मी ॲक्सिलरेटर देणार नाही नक्कीच, कारण आपल्या गाडीमध्ये फ्युएल इंजेक्शन व्यवस्थित आहे. हे जे सिंक्रनायझेशन आहे ना क्लच आणि ॲक्सिलरेटर, याचं सिंक्रनायझेशन एकदा जमलं की तुम्हाला गाडी आली म्हणून समजा. ते लगेच येत नाही, थोडासा वेळ लागतो, प्रॅक्टिसचा भाग आहे आणि ऑब्झर्वेशनचा भाग आहे. त्याच्यामुळे आता गाडी समजा मला पुढे घ्यायची, आता मी काय काय केलं, न्यूट्रलमध्ये आहे, दोन्ही पाय माझे मागे आहेत आणि हँडब्रेक ओढलेला आहे. जेव्हा मला गाडी पुढे घ्यायची असेल, सिग्नल माझा ग्रीन होईल त्यावेळेला मला काय करायचं आहे, हँडब्रेक काढायचा आहे, फर्स्ट गिअर टाकायचा आहे, क्लच प्रेस करून मी ऑब्व्हियसली फर्स्ट गिअर टाकणार आणि त्याप्रमाणे मला गाडी पुढे न्यायची. आता बघा आठ सेकंद राहिले. आता मी काय करतो, क्लच दाबला, फर्स्ट गिअर टाकला, ब्रेकवरती पाय ठेवला, हँडब्रेक काढला आणि आता मी हळूहळू गाडी पुढे नेणार. ही बघा अशी गाडी पुढे जायला लागली, क्लच पूर्ण रिलीज केला आणि ॲक्सिलरेटरवर पाय देऊन गाडी पूर्णपणे व्यवस्थितरित्या उठलेली आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा की तुम्हाला अजून काय बघायला आवडेल. क्लच संदर्भात कुठलाही डाऊट असेल तर मला नक्की तुम्ही विचारा, कमेंट करा आणि मी त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.